नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात आपण विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 28व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. या श्लोकात 256 ते 264 एकूण 9 नावं आहेत. वृषाही वृषभो विष्णुर्वृषपर्वा वृषोदरः वर्धनो वर्धमानश्च विविक्तश्रुतिसागरः. या श्लोकातलं पहिलं नाव वृषाही. वृष अहन इन अशी या नामाची व्युत्पत्ती आहे. वृष म्हणजे धर्म, अहन म्हणजे दिवस आणि इन हा त्या नामाला जोडलेला प्रत्यय आहे. वृषाहीन असं मूळ नाव. धर्मरूप दिवसांचा स्वामी असा वृषाही या नामाचा अर्थ आहे, ज्याच्यामुळे दिवस धर्मरूप होतो. दुसरं नाव वृषभः. वृष म्हणजे वर्षाव करणे, जो आपल्या भक्तांवर इच्छित फलांचा वर्षाव करतो, त्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. किंवा वृषभ म्हणजे बैल असा अर्थ घेतला तर बैल जसा कृषी कार्याचा आधार असतो, तो शक्तिमान असतो, तसा परमात्मा संपूर्ण विश्वाचा आधार आहे. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत, विष्णुः आणि वृषपर्वा. तिसरं नाव विष्णुः. या स्तोत्रात पहिल्या श्लोकातलं दुसरंच नाव विष्णू आहे, तेच इथं पुन्हा आलंय. विष म्हणजे व्यापणे, जो सर्व व्याप्त आहे, जो सर्वांना अंतर्बाह्य व्यापून टाकतो. अंतर्बहिश्च तत्सर्वं व्याप्य नारायण स्थितः असं म्हटलेलं आहे. चौथं नाव वृषपर्वा.
वृष म्हणजे धर्म आणि पर्व म्हणजे पायऱ्या किंवा सोपान. परमपदावर जाण्याची इच्छा करणाऱ्या भक्तांसाठी धर्मरूपी पायऱ्यांप्रमाणे असणारा असा वृषपर्वा या नावाचा अर्थ. धर्माचरण करणाऱ्याला तो प्रेरणा देणारा म्हणून तो वृषपर्वा. पाचवं नाव वृषोदरः. ज्याच्या उदरात धर्म आहे म्हणून तो वृषोदर. उदर याचा अर्थ उत्पत्तिस्थान. सहावं नाव वर्धनः. वर्धन म्हणजे वाढवणारा, जो प्रजेला वाढवतो. सदाचरण, धर्म, सद्गुण, सन्नीती इत्यादीत वाढ करतो. सातवं नाव वर्धमानः. जो विश्वविस्ताराच्या रूपानं सतत वाढत राहणारा आहे म्हणून त्याचं नाव वर्धमान. वर्धन म्हणजे वाढवणारा, तर वर्धमान म्हणजे स्वतः वाढणारा. आठवं नाव विविक्तः. विविक्त म्हणजे सर्वांपासून अलिप्त, वेगळा असणारा. या श्लोकातलं शेवटचं नववं नाव श्रुतिसागरः. श्रुती, स्मृती, पुराण, वेद या सर्व अपौरुषेय ज्ञानाचा सागर असलेला हा परमात्मा आहे, म्हणून त्याचं नाव श्रुतिसागर. तो ज्ञानाचा सागर आहे. या भागात आपण 28व्या श्लोकातील वृषाही, वृषभ, विष्णू, वृषपर्वा, वृषोदर, वर्धन, वर्धमान, विविक्त आणि श्रुतिसागर या 9 नामांचा अर्थ जाणून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.